नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या गावी येथे आलो आहोत. परंपरेनुसार करणारी जी शेती आहे, हे पीक आहे वरीचं पीक आहे. इथे खाली नाचणी लागवड केलेली आहे आणि याच्या खाली भाताची शेती आहे. ही भाताची शेती जी पिवळसर झालेली आहे, येलो कलर, ही भाताची शेती आहे. आणि भात हा कापण्यासाठी एक 8 ते 10 दिवसामध्ये हा भात कापण्यासाठी होईल. तर बंधूंनो, मंडळी, शेतकरी हा आपल्या पद्धतीने शेती हा करत आहे, तर त्याला निसर्गाचा जो साथ पाहिजे ती साथ तशी मिळत नाही. कारण आत्ता खरोखर म्हटलं तर आज शेतीसाठी पावसाची गरज आहे, पण ते पाऊस पडत नाही. त्याच्यामुळं आज जर ह्याला शेतीला पाणी जर मिळालं नाही तरी ते भातामध्ये अनेक प्रकारचे रोग असतात, ते रोग उद्भवतात. म्हणून वेळच्या वेळी जर पाणी मिळालं तर शेतीचं उत्पन्न चांगलं येतं, नाहीतर मग शेतीमध्ये बऱ्याचशा रोगामध्ये प्रकार असतात, ते रोग वगैरे होतात. तेव्हा निसर्गाचं जे चक्र आहे हे चक्र जर बदललं तर मग त्याप्रमाणे शेतीचं नुकसानही होतं. म्हणून आज शेतकरी आपली शेती जास्त प्रमाणात करत नाही, तरी पण जसं जमेल त्याप्रमाणे लोक शेती करत आहेत. आणि साईड बाय साईड म्हणून त्यांना आज काही नाही काहीतरी शेताच्या बांधावरती कुठे तुरी लावणं किंवा काही आणखी दुसरं पीक घेणं, हे जसं जमेल तसं ते करत आहेत. तरी मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.